नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 12 जुलै 2025 जाणून घेऊया आज दिवसभरामध्ये राज्यातील कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण त्यासोबतच पाहणार आहोत की 15 जुलैपर्यंतचा अंदाज, तसेच 12, 13, 14 आणि 15 तारखेला महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये हा पाऊस होणार आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडझीप असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील विदर्भात नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूर, अमरावतीच्या काही भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र विदर्भातील इतर ठिकाणी पाहिले असता अकोला, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला आज दुपारपर्यंत ढगाळ वातावरण हे पाहायला मिळेल. मात्र आज रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यातील काही भागांमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस मात्र हा भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज झालेला पाहायला मिळेल. कोकणामध्ये आज दुपारनंतर जोरदार वाऱ्यासह पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. तर नगर आणि सोलापूरच्या भागांमध्ये आज मात्र दुपारपर्यंत उन्हाचा कडाका व गरमी जाणवेल. मात्र रात्रीच्या दरम्यान काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता 13 जुलैचा अंदाज देखील पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 13 तारखेला संपूर्ण विदर्भात मोठा पाऊस हा आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा जोर हा काहीसा वाढणार आहे. कोकणात देखील मोठा पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा रविवारी म्हणजे 13 जुलै रोजी झालेला पाहायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 13 तारखेला होईल. तसेच मित्रांनो, 14 जुलैचा जर अंदाज पाहिला असता 14 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. यामध्ये मराठवाडा, संपूर्ण कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात देखील आपल्याला मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 14 जुलै रोजी झालेला हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत 15 तारखेचा अंदाज पाहिला तर 15 तारखेला राज्यातील वातावरणात मोठा बदल होईल. या दरम्यान फक्त मध्य महाराष्ट्र आणि कोकणातच मोठा पाऊस असेल. उर्वरित राज्यामध्ये आपल्याला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.